मोठं आव्हान आहे. आज आपल्या सगळ्या लोकांना फार चांगलं वाटतं, AI आलं आणि आपलं काम सोपं झालं. मी अनेकांचे आर्टिकल वाचत असतो. AI आल्यामुळं काय झालं की चार ओळी त्याला दिल्या की तो 200-500 शब्दाचा एक पूर्ण लेख आपल्याला तयार करून देतो. आणि इतकं सोपं आहे की त्या खाली फक्त आपलं नाव टाकलं की आपण ते फॉरवर्ड करतो. पण तसं नाही आहे मित्रांनो. AIची सवय लागली ना तर ते आपल्या एकूणच विचारक्षमतेला मोठं आव्हान आहे. तुम्ही आज जो विचार करता, बातमी लिहिताना जो वेगवेगळ्या अँगलनं विचार करता, AI तुम्हाला ती संधी देत नाही. तुम्हाला जशी पाहिजे तशी बातमी देईल. त्याला फक्त सूचना द्यायच्या आहेत आपल्याला, मला अशी अशी बातमी हवी, तो लगेच तुम्हाला काही सेकंदात ती बातमी करून देतो. पण विचार करा, ही सवय आपल्याला कितपत फायदेशीर राहू शकते. उद्या जर सर्व वृत्तपत्रांनी ठरवलं की AI tools वापरायचे, सर्व इलेक्ट्रॉनिक मीडियाने ठरवलं AI tools वापरायचे, इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये AI निवेदकाचा एक चांगला चांगला नाही म्हणता येणार, पण एक प्रयोग झाला, सक्सेस झाला. आज अनेक वृत्तपत्र AI tools वापरून राहिले, सॉफ्टवेअर आले आहेत, शेकडो सॉफ्टवेअर आहेत. आपल्या फोनमध्ये आपण 8-10 AI tools वापरतो वेगवेगळे. पण या AI टूल्सनं खरंच आपलं, आपण ज्या क्षेत्रात काम करतो ते सोपं होणार आहे की कठीण होणार आहे? पत्रकारांच्या समस्या किती आहेत? कोणीच पत्रकार फुलफिल मानधनावर कार्यरत नाही. आर्थिक समस्या आहेत, स्पर्धा वाढलेली आहे. आज मोबाईल आल्यापासून प्रत्येकजण पत्रकार झाला आहे. काय आहे की एक व्हिडिओ काढायचा, एक फोटो काढायचा, त्याखाली दोन ओळी लिहायच्या, पाठवून द्यायच्या. आणि आपणही आज अनेक इलेक्ट्रॉनिक मीडियात आपण बघतो, त्यासाठी स्पेशल टीव्हीवर तर एक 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 अर्धा अर्धा तासाचं त्याच्यात सेशनच चालतं. तर हे AIच्या माध्यमातून आपण जर विचार करत असू की आपलं काम सोपं होणार आहे, काम सोपं होणार आहे, पण आपल्यासमोरची आव्हानं वाढणार आहेत, जगण्याची आव्हानं वाढणार आहेत, आपल्या विचार करण्याची आव्हानं वाढणार आहेत, आपल्या विचाराला कुठेतरी AI बंधनं घालणार आहेत. आणि एकदा विचार खुंटले की प्रगती खुंटते. त्यामुळे AIचा वापर कितपत करायचा हे आपण सर्वांनी ठरवलं पाहिजे.